नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीमध्ये आजच्या दिवसाचे विशेष महत्त्व. दिनांक 3 जून 2024, मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीने आज आपल्या कंपनीच्या साईटवर पुणे विभागाचे श्री सचिन पगारे आणि लातूर विभागाचे श्री जिल्हांनी परदेशी यांचे स्वागत केले. या महत्त्वपूर्ण भेटीत दोन्ही मान्यवरांचे आदरातिथ्य करण्यात आले. श्री सचिन पगारे आणि श्री जिल्हांनी परदेशी यांनी कंपनीच्या विविध प्रकल्पांची आणि कार्यप्रणालीची पाहणी केली. त्यांनी कंपनीच्या कामगिरीचे कौतुक केले आणि भविष्यातील प्रगतीसाठी काही उपयुक्त सूचना केल्या. त्यांच्या उपस्थितीमुळे कंपनीतील कर्मचाऱ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा आणि नवीन उत्साह निर्माण झाला. या भेटीच्या वेळी मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष विष्णू तायडे, अजिंक्य भोसले, अभिजित अंभोरे, स्मार्ट प्रकल्पाचे परभणीचे आहेर साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाचे महत्त्व आणखी वाढले. मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीने या दोन्ही मान्यवरांना आपल्या कंपनीत आमंत्रित करून एक नवा अध्याय सुरू केला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने कंपनी अधिक प्रगतीपथावर अग्रेसर होईल असा विश्वास व्यवस्थापनाने व्यक्त केला आहे. श्री सचिन पगारे आणि श्री जिल्हानी परदेशी यांचे मल्हारी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीतर्फे मनःपूर्वक आभार आणि कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यांच्या या भेटीने कंपनीच्या कार्यात नवीन दिशा मिळण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी जिंतूर बोरीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.